नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई के वाय सी प्रक्रिया चालू झालेली आहे. तर ते ई के वाय सी प्रक्रिया चालू झालेली असून ते कशा प्रकारे करायचं आज आपण या व्हिडिओत बघणार आहोत, ते पण फक्त एका मिनिटामध्ये घरी बसल्या. तर मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला एक लिंक दिलेली आहे, जे की तुम्हाला डायरेक्ट ह्या पेजवरती ओपन करेल. हे पेज ओपन होताच तुम्ही इथं बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी के वाय सी करण्यासाठी येथे क्लिक करा. या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर दुसरं पेज ओपन होईल. दुसरं पेज ओपन झाल्यानंतर ई के वाय सी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, इथं लाभार्थी आधार क्रमांक म्हणजे लाडकी बहिणीचे जे लाभार्थी आहेत त्यांचा आधार क्रमांक घालायचा आहे. इथं आधार क्रमांक घातल्यानंतर त्यानंतर खाली आल्यानंतर तुम्ही बघू शकता कॅप्चा आहे, तो कॅप्चा इथे घालायचा आहे. कॅप्चा घातल्यानंतर मित्रांनो इथं खाली तुम्ही दोन ऑप्शन बघू शकता, इथे मी सहमत आहे, मी सहमत नाही. मी सहमत आहे या बटनावरती क्लिक करून ओ टी पी जनरेट करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर आपण पुढचा भाग बघूया कशा प्रकारे होणार आहे. ओ टी पी जनरेट झाल्यानंतर इथे तुम्ही ओ टी पी टाकून समाविष्ट करा. समाविष्ट केल्यानंतर पुढचं पेज ओपन होईल. ई के वाय सी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ते समाविष्ट केल्यानंतर ओ टी पी सेंड करून तुम्ही समाविष्ट केल्यानंतर इथे बघा वडील किंवा पतीचा आधार क्रमांक मागितलेला आहे. आता प्रॉब्लेम असे झालेला आहे काहींचं, वडीलही नाहीत आणि पतीही नाहीत, त्यांनी कसं करायचं? सध्या अजून काही अपडेट आलेलं नाही आहे. अपडेट आले की आपण आपल्या चॅनलवरती लगेच ते आपण एक व्हिडिओ बनवूया सेपरेट त्याच्यासाठी. आता सध्या बघा इथं वडील किंवा पतींचा आधार नंबर टाकून ओ टी पी जनरेट करून घ्यायचा आहे. मी सहमत या बटनावरती क्लिक करून कॅप्चा टाकून ओ टी पी पाठवा, माहिती पाठवा येथे क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे ओ टी पीचं ओपन होईल.
अशा केल्यानंतर.
एखाद्या वेळेस मित्रांनो ओ टी पी तुम्हाला O T P could not send error येईल. अशा प्रकारे येथे ज्यावेळी तुम्ही दिवसा काम करत असता त्यावेळी खूप सारे अशा एरर येण्याची शक्यता आहे. तुम्ही रात्रीच्या वेळी जास्तीत जास्त करून आपला ई के वाय सी करण्याचा प्रयत्न करा. त्यावेळी सर्व्हर डाऊन नसते, सर्व व्यवस्थित चालू असते आणि व्हिजिट देणाऱ्याची संख्या कमी असते. तर आपल्याला ओ टी पी आलेला आपण टाकून पुढचं पेज ओपन करूया. तर सर्वात महत्त्वाचा भाग इथे येतो मित्रांनो, तुम्ही इथं जर होय नाही हा ऑप्शन निवडीमध्ये तुमचा हप्ता पुढचा येणार की नाही याच्यावर डिपेंड असणार आहे. तर इथं अगोदर समजून घ्या की काय सांगितले आहेत. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकार, स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्त निवृत्तीवेतन घेत नाही. हे तर तुम्ही जर होय केला तर तुम्हाला लाडकी बहीणचे पैसे भेटणार आहेत. जर तुम्ही नाही केला तर तुम्हाला लाडकी बहीणचे पैसे बंद होणार आहेत. जे दुसरा आहे मित्रांनो जात प्रवर्ग, ते निवडायचं आहे. तुमचे जे जात प्रवर्ग असेल ते निवडा.
त्यानंतर इथे एक सांगू इच्छितो की ज्या आता तुम्ही केला असेल वडिलांचे किंवा पतीचे जे तुम्ही आधार कार्ड दिला असेल त्या आधार कार्डवरती मित्रांनो जे डिटेल्स निघणार आहेत, त्यांच्या नावावर किती सम गाडी आहेत किंवा त्यांच्या नावावर जे I I T I return भरतात का, त्यानुसार ती बा पात्र असलेली लाडकी बहीणसुद्धा अपात्र करण्यात येईल. जर त्यांच्या नावावर गाडी निघाली तर, फोर व्हीलर निघाली तर. तर इथं आमची जात निवडून घेतो, जी जात आहे ती जात निवडून घ्यायचे. तर अशा प्रकारे समाविष्ट बटनावरती क्लिक करताच मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला एक येईल सक्सेस, तुमची ई के वाय सी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. आता तुम्हाला हे सांगतो की याच्यामध्ये येणारे एरर येते, ओ टी पी सेंड होत नाही, त्याच्यासाठी एक मस्त उपाय, तुम्ही रात्रीच्या वेळी फॉर्म भरत चला. त्यानंतर अजून एक आहे आधार कार्ड मोबाईल नंबरला लिंक नसण्याबाबत. जर तुम्हाला तुमचा आधार कार्ड मोबाईल नंबरला लिंक आहे का नाही बघायचं असेल तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये एक नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती व्हॉट्सअप करा, आम्ही तुम्हाला लगेच सांगू. जर तुम्हाला ई के वाय सी करायची असेल तरी कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, त्याच नंबरवरती तुम्ही मेसेज करू शकता, तुमची ई के वाय सी करून देण्यात येईल. धन्यवाद.